देशात येऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी उमेदवार निश्चिती होत असतानाच त्यांच्या व पक्षाच्या प्रचारासाठी सर्वच राजकीय पक्षांनी स्टार प्रचारकांच्या याद्या जाहीर केल्यात. महायुतीतील भाजप आणि शिवसेनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसने lok sabha निवडणुकीसाठी स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली आहे. यामध्ये एकूण एकोणचाळीस स्टार प्रचारक असून पक्षाध्यक्ष ajit pawar, राष्ट्रीय कार्याध्यक्ष prafulpatel, प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांच्यासह maharashtraतील मंत्री आणि प्रमुख नेत्यांचा यामध्ये समावेश आहे. विशेष म्हणजे ज्याप्रमाणे भाजप आणि शिवसेनेच्या स्टार प्रचारकांच्या यादीत उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या नावाचा आणि राष्ट्रवादीच्या इतर नेत्यांचा उल्लेख आहे, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीच्या स्टार प्रचारकांमध्ये पक्षाव्यतिरिक्त इतर अन्य कोणत्याही पक्षातील नेत्यांचं नाव नाही. राष्ट्रवादी काँग्रेसनं जाहीर केलेली स्टार प्रचारकांची यादी पाहिल्यानंतर एक प्रश्न हमखास पडतो, तो म्हणजे यामध्ये कोणत्या प्रचारकामध्ये शरद पवारांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना तितक्याच ताकदीनं उत्तर देण्याची व शरद पवारांना प्रश्न विचारण्याची हिंमत आहे. या निमित्तानं राष्ट्रवादीच्या स्टार प्रचारकांच्या यादीत नेमकं कोण कोण आहे तेच या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय for the people news. पुढे जाण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्टार प्रचारकांची यादीमध्ये पहिलं नाव अर्थातच पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ajit pawar यांचं आहे. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी पक्षाची भूमिका मांडण्यासाठी त्यांच्यावरच मतदार असणार आहे. त्याचं कारण म्हणजे शरद पवारांना जशास तसं उत्तर देण्याची धमक ही केवळ अजित पवारच दाखवू शकतील. त्यानंतर शरद पवारांचे राष्ट्रीय स्तरावर बरीच वर्ष सहकारी राहिलेले पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष prafulpatel हे देखील स्टार प्रचारक आहेत. त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष sunil tatkare, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री chhagan bhujabal, सहकार मंत्री dilip walse patil, विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर, वाय पी त्रिवेदी, कृषी मंत्री dhananjay munde, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, अन्न व औषध प्रसारण मंत्री धर्मराव बाबा आत्राम, विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ, क्रीडा व युवक कल्याण बंदरे विकास मंत्री संजय बनसोडे, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे, माजी केंद्रीय मंत्री सुबोध मोहिते, राष्ट्रीय सरचिटणीस ब्रिजमोहन श्रीवास्तव, के के शर्मा, सय्यद जलालुद्दीन, माजी राज्यमंत्री बाबा सिद्दीकी, महिला प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर, आमदार आणि प्रवक्ते अमोल मिटकरी, आमदार सुनील टिंगरे, इंद्रनील नाईक, सुनील शेळके, विक्रम काळे, चेतन तुपे, नितीन पवार, माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, आमदार व माजी मंत्री दत्ता भरणे, सतीश चव्हाण, प्रवक्ते उमेश पाटील, मुंबई विभागीय अध्यक्ष समीर भुजबळ, मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील, माजी आमदार अमरसिंह पंडित, माजी आमदार राजेंद्र जैन, प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, अल्पसंख्याक सेलचे प्रदेशाध्यक्ष इंद्रिस नायकवडी, ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे, सामाजिक सेलचे प्रदेशाध्यक्ष सुनील मगरे हे या lok sabha निवडणुकीत राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक असणार आहेत. यातील सहकार मंत्री dilip walse patil यांना दुखापत झाल्यामुळे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यामुळे ते प्रचारात किती सहभागी होतील यावर प्रश्नचिन्ह आहे. पूर्वीच्या राष्ट्रवादी या एकाच पक्षात आता दोन गट निर्माण झालेत. ajit pawar यांनी आपल्या काही सहकाऱ्यांसोबत भाजप सेना सरकारमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला. आता ajit pawar गट आणि sharad pawar गट आमने सामने लढणार आहेत. पक्षवाढीसाठी आणि जनजागृतीसाठी maharashtraतील राष्ट्रवादीचे हे स्टार प्रचारक काम पाहणार आहेत. त्यामुळे यंदाची निवडणूक ही रंजक असणार आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक असलेल्या शरद पवारांकडून उपस्थित होणाऱ्या प्रश्नांना समर्पक उत्तरे देण्याची आणि जनतेनं त्यावर समर्थन मिळवण्यासाठी मोठी कसरत या स्टार प्रचारकांना करावी लागणार आहे. तुम्हाला राष्ट्रवादीच्या या स्टार प्रचारकांबाबत काय वाटतं ते खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी फॉर the people न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.